आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारतीय स्वातंत्र्याचं अमृत महोत्सवी वर्ष आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं तीनशे पन्नासावं वर्ष या सुवर्णयोगाचं औचित्य साधून पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या वतीनं व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून परभणीत सात ते अकरा फेब्रुवारी दरम्यान आयोजित केलेल्या महासंस्कृती महोत्सवाचं उद्घाटन आज विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांच्या हस्ते करण्यात आलं. विष्णू जिनिंगच्या मैदानावर आयोजित केलेल्या या पाच दिवसीय महोत्सवाच्या निमित्तानं आज उद्घाटकीय सोहळा संपन्न झाला. त्याला विभागीय आयुक्त आर्दड यांनी आवर्जून हजेरी लावली. त्यांच्याच हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, आयुक्त तृप्ती सांडभोर, अतिरिक्त जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संबंधीचा निकाल लागला आहे. राष्ट्रवादीचे चिन्ह तथा पक्षाचा निकाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बाजूने लागल्यानंतर राष्ट्रवादीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परभणीत जल्लोष साजरा केला आहे. पक्षाचं अधिकृत चिन्ह मिळाल्याबद्दल कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद साजरा करत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी परभणीचे प्रथम महापौर तथा राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी मेळाव्यानिमित्त आलेले विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांचंही परभणी शहर विद्यार्थी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शहरात स्वागत करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सोन्ना या गावी आयोजित केलेल्या सप्ताहादरम्यान मंगळवारी रात्री एकादशी निमित्त भगर खाल्लेल्या सुमारे पाचशेच्या वर नागरिकांना विषबाधा झाली आहे. आरोग्य विभागासह अन्य यंत्रणांनी मोठी सतर्कता दाखवत या ग्रामस्थांना तात्काळ सरकारी व खाजगी रुग्णालयात हलवून युद्धपातळीवर उपचार सुरू केले. यातील सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर आहे. सोन्ना या गावातील ग्रामस्थांनी एकादशीचं औचित्य साधून भगर व आमटीचा बेत केला होता. मंगळवारी रात्री जवळपास साडेपाचशेच्या वर ग्रामस्थांनी फराळाचा आस्वाद घेतला. रात्री उशिरा यातील काही ग्रामस्थांना अस्वस्थ वाटू लागल्यानं धावपळ करत परभणी गाठलं. एका पाठोपाठ एक या तक्रारी घेऊन जिल्हा शासकीय रुग्णालय व खाजगी रुग्णालयात रुग्ण दाखल होऊ लागले, तेव्हा जिल्हा शासकीय रुग्णालय व जिल्हा आरोग्य विभागानं युद्ध पातळीवर यंत्रणा हलवली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, आरोग्य अधिकारी राजेंद्र गीते, जिल्हा शल्यचिकित्सक नागेश लखमावार आदींनी तात्काळ बेड व पुरेशी औषधी आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांची टीम तयार केली आहे. एका पथकानं सोन्ना येथे गाठून त्या ठिकाणी उपचार देखील सुरू केले आहेत. या सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलंय.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा जिल्हास्तरीय मेळावा प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांच्या अध्यक्षतेखाली आज परभणीतल्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमात नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते करण्यात आल्या. या मेळाव्याला परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख, भावनाताई नखाते, रामेश्वर आवरगण, नासेर शेख, शंकर भागवत, राजू शिंदे, सचिन पाचपुंजे, मेहबूब पिंजारी, पंजाब पतंगे, बाळासाहेब बुलबुले, विजय धरणे, नंदा राठोड, विश्वजित वाघमारे, किरण तळेकर, रोहन सामाले, नागेश खंदारे, सुरेंद्र रोडगे आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महानगरपालिका हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान व नेहरू उद्यान या दोन उद्यानांचं महानगरपालिका प्रशासनानं तातडीनं पुनरुज्जीवन करावं अशी मागणी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या विधानसभा संघटक अंबिका अनिल डहाळे यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं केली आहे. मध्यवस्तीतील या दोन्ही उद्यानाची अवस्था भयावह आहे. उद्यानाचं अस्तित्वच कुठं दिसत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे महापालिका प्रशासनानं सातत्यानं केलेलं दुर्लक्ष आहे. त्यामुळेच उद्यानाच्या जागेत बेसुमार गवत वाढलंय, झाडं झुडपं वाढली आहेत, कचऱ्याचे ढीग साचले आहेत, एकही खेळणे अस्तित्वात नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी आसन सुद्धा नसल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. या शिष्टमंडळात कविता नांदुरे, वंदना कदम, कमल कासले, ज्योती पाटोळे, कीर्ती चौधरी, वैशाली खांडे, द्रौपदी जावळे, उषा मुंडे, कविता राठोड, संगीता टेहरे, संगीता चट्टे आदींची समावेश होता.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त राज्यात विविध नाविन्यपूर्ण उपक्रम व कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून परभणीच्या विष्णू जिनिंग मैदानावर सात ते अकरा फेब्रुवारी या महा कालावधीत महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवानिमित्त आज राजगोपालचारी उद्यान, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते विष्णू जिनिंग मिल या मार्गानं शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, आयुक्त तृप्ती सांडभोर, उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे, संगीता चव्हाण, शिक्षणाधिकारी गणेश शिंदे, निळकंठ पाचंगे यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani इथं येत्या सव्वीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्याला बाळासाहेब आंबेडकर, छगन भुजबळ, महादेव जानकर, शब्बीर अन्सारी, प्रकाश शेंडगे, टी पी मुंडे, संदेश चव्हाण, लक्ष्मण हाके आदींची उपस्थिती राहणार आहे. सकल ओबीसी व भटके विमुक्त समाजाच्या वतीनं याबाबत आज बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीला जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह ओबीसी व भटक्या विमुक्तांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सेलूचे माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला आहे. यावेळी पक्षाध्यक्ष अजित पवार यांच्यासह मंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुरानी व समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jalgaon Bhusawal मार्गावर वाळूची वाहतूक करणारे डंपर अडवल्याच्या रागात अतिरिक्त जिल्हाधिकारी असलेल्या सोपान कासार यांच्यावर लोखंडी रॉडनं हल्ला करण्यात आला असून त्यांच्या डोक्याला, हातापायाला मार लागला आहे. वाळू माफियांनी त्यांच्या मोबाईल व वाहनाचं नुकसान केलंय. समोरील काचावर तीन दगड मारण्यात आले असून मागच्या खिडकीच्या काचाही फोडण्यात आल्या आहेत. या घटनेचा आज महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेच्या वतीनं निषेध करण्यात आला असून याबाबतचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलं आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आज सात फेब्रुवारी रोजी माता रमाई यांच्या एकशे सव्वीसाव्या सव्वीसाव्या जयंतीचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक तीन मधील निसर्ग कॉलनी खंडोबा बाजार येथील एम के पानशॉप ते मक्कलभाई यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याच्या कामाचं व इतर कामाचं उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, संजय शिंदे, विजय शिंदे, सुरेश चांदणे, गोविंद रायमले, लक्ष्मण बोबडे, सुदर्शन बोबडे, हनुमान रायमले आदींच्या उपस्थितीत करण्यात आलं. मागील पंचवीस ते तीस वर्षापासून इथं मूलभूत सुविधांचा अभाव होता. निदान आज तुमच्यामुळे रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली असून भविष्यात अजूनही विकास कामं होतील अशा भावना येथील नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या संकल्पनेतून आणि सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय भारत सरकार राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधनं वाटप करण्यासाठी तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक साधन साहित्य निशुल्क उपलब्ध व्हावेत याकरिता गंगाखेड तालुक्यातील नागरिकांसाठी दहा फेब्रुवारी रोजी संत जनाबाई महाविद्यालय गंगाखेड, पूर्णा तालुक्यातील अकरा फेब्रुवारी रोजी राजाराम बापू सभागृह पूर्णा व पालम तालुक्यात बारा फेब्रुवारी रोजी महात्मा गांधी विद्यालय नवा मोठा पालम या ठिकाणी दहा ते पाच या वेळात तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आमदार गुट्टे यांनी दिली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातील विसावा कॉर्नर परिसरामध्ये रमाबाई जयंती साजरी करण्यात आली. अमोल वाघमारे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी प्राध्यापक विठ्ठल कांगणे, महेंद्र गाडेकर, बबन कल्याणकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठाचे कर्मचारी बालासाहेब घोलप यांची कन्या शीतल घोलप यांची उपजिल्हाधिकारी पदावर निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार मंगळवारी सायंकाळी सहकारी कर्मचारी पतसंस्था इथं प्राध्यापक दिलीप मोरे व मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पतसंस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण घाटगे, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी शिंदे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pathri तालुक्यातल्या देवनांद्रा इथल्या कैलासवासी सगो नखाते माध्यमिक विद्यालयात आज अक्षय कॉम्प्युटर्स पाथरीचे संचालक तुकाराम पोळ यांनी माझी शाळा स्वच्छ शाळा सुंदर शाळा या अंतर्गत लेटेस्ट चेंज मूव्ही दाखवून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांती स्वप्नांना साकार करण्यासाठी समर्पित जीवन झिजविणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखाच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अशोक कांबळे, बोधाचार्य एम एम बरे यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी विशेष अतिथी म्हणून रमाई आंबेडकर यांच्या भाची शुभांगी वाघचोरे धोत्रे यांच्या हस्ते माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. समता सैनिक दलाचे मेजर आनंदा भेरजे यांनी मानवंदना दिली, तर उपस्थितांनी सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.